ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. स्वधर्मच श्रेयस्कर भाग दुसरा. ओव्या आहेत नऊशे पस्तीस ते नऊशे पंचेचाळीस. भगवंत स्वधर्माचं श्रेष्ठत्व सांगत आहेत.
श्लोक अठ्ठेचाळीसावा. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निरिवावृताः. हे कौंतेया, आपल्या जन्माबरोबर उत्पन्न झालेले आपले कर्म दोषयुक्त जरी असले तरी त्याचा त्याग करू नये, कारण ज्याप्रमाणे अग्नी धुमाने आच्छादलेला असतो त्याप्रमाणे सर्व कर्मे दोषाने आच्छादलेली आहेत.
तरी आत्मा दृष्ट नोहे तव कर्म करणे का ठाये, आणि करणे तेथ आहे आयासु आधी.
तर जोपर्यंत आत्मा अनुभवाला आला नाही तोपर्यंत कर्म करणे थांबते काय? तर नाही. आणि जेथे कर्म करणे आहे तेथे आरंभी श्रम आहेतच.
म्हणून भलतीये कर्मी आयासु जरी उपक्रमी तरी काय स्वधर्मी दोषू सांगे.
म्हणून कोणत्याही कर्मात जर आरंभामध्ये कष्ट आहेत तर स्वधर्माप्रमाणे कर्माचरण करण्यात काय दोष आहे सांग बरं.
अगा उजू वाटा चालावे तरी पायची शिणवावे, ना आडराने धावावे तरी तेची.
अरे अर्जुना, सरळ वाटेने चालले तरी पायच शिणवावे लागतात, अथवा आडरानेने धावले तरी तेच, तेथेही पायच शिणवावे लागतात.
पै शिळा का सिदोरिया दाटणे एक धनंजया, परिचे वाहता विसावया मिळीजे ते घेपे.
अर्जुना, दगड किंवा दशमी या दोहोंच्याही ओझ्याचा भार सारखाच असतो, परंतु ज्याचे ओझे व्हायले असतं विश्रांतीच्या जागी जे सुखकर होईल त्याचे ओझे वागवणे हे बरे.
एरवी कणा आणि भूसा कांडिताही सोसू सरिसा, जैची रंधन श्वान मांसा तेची हवी.
सहज पाहिले तर दाणे काढणे व भूस काढणे यात कष्ट सारखेच आहेत व कुत्र्याकरता मांसाला जितके शिजवावे लागते तितकेच अग्नीला आहुती देण्याकरता लागणाऱ्या अन्नालाही शिजवावे लागते. अर्थात दोहोतही कष्टासारखेच आहेत.
दधी जळाची या घुसळणा व्यापार सारिखेची विचक्षणा, वाळुये तिळा घाणा गाळणे एक.
हे चतुरा अर्जुना, दह्याच्या आणि पाण्याच्या घुसळण्याला खटपट सारखीच आहे. घाण्यात तीळ अथवा वाळू गाळण्याची खटपट सारखीच आहे.
पै नित्य होम देया वया का सैरा आगी सुवा वया फुंकिता धू धनंजया साहणे तेची.
अर्जुना, नित्य होम करण्याकरता अथवा स्वैर अग्नी घालण्याकरता म्हणजे आग लावण्याकरता विस्तव फुंकून तयार करण्याचे कामी धूर सोसणे सारखेच आहे.
परी धर्मपत्नी धांगडी पोसिता जरी एकी ओढी तरी का अपरवडी आणावी अंग.
परंतु लग्नाची बायको व राखलेली वेश्या यांना पोसण्यात जर सारखेच श्रम पडतात तर मग वेश्येला पोसून आपल्या अंगी अन्याय का लावावा?
हागा पाठी लागला घाई मरण न चुकेची पाही तरी समोरला काही आगळे न कीजे.
अर्जुना, असे पहा की शत्रूला पाठ दाखवली असता त्याने तलवार वगैरे मारल्याने पाठीला झालेल्या जखमेमुळे मरण जर चुकत नाही तर मग शत्रूच्या पुढे उभे राहून शत्रूशी सामना करून अधिक पराक्रम का करू नये?
कुलस्त्री दांड्याचे घाये परघर रिगाली ही जरी साहे तरी स्वपती ते वाये सांडिले की.
वाईट कुलातील स्त्री आपल्या नवऱ्याचा त्रास चुकवावा म्हणून त्याला सोडून दुसऱ्याच्या घरी शिरली असताही टिकुऱ्याचे तडाखे जर सहन करत राहिली तर तिने आपल्या नवऱ्याला व्यर्थ सोडले नाही का?
तैसे आवडतेही करणे न निपजे शिणल्या विणे तरी विहित बारे कोणे बोले भारी.
त्याप्रमाणे वाटेल ते कर्म श्रमल्याशिवाय उत्पन्न होत नाही असे जर आहे तर बाबा विहित कर्म करणे कोणत्या शब्दांनी कठीण आहे असे म्हणावे?
स्वधर्माचेच आचरण का करावे त्याचे भगवंत आणखी एक कारण प्रस्तुत करतात. सहज कर्म हे दोषयुक्त असले तरी टाकू नये, कारण धुराने जसा अग्नी वेढलेला असतो त्याप्रमाणे प्रत्येक कर्म कोणत्या ना कोणत्या तरी दोषाने युक्त असतेच. श्लोकात सहज शब्द आलेला आहे. सहजम कर्म म्हणजे सहजातम म्हणजेच आपल्या बरोबरच उत्पन्न झालेले कर्म. गीताकाळी वर्ण हे जन्मानुसार ठरवले जाऊ लागले होते. ब्राह्मण म्हणून जन्म झाला असेल तर अध्ययन, अध्यापन, यजन, याजन वगैरे कर्मे ही त्याची सहज कर्मे झाली. तर क्षत्रिय म्हणून जन्माला आलेला असेल तर अध्ययनाबरोबर समाज संरक्षण व त्याचेच एक अंग म्हणजे धर्मयुद्ध करणे ही त्याची सहज कर्मे झाली. गीतेत स्वकर्म, स्वभाव नियत कर्म, सहज कर्म, स्वधर्म, स्वभावज कर्म, नियत कर्म, प्रकृतीजन्य कर्म वगैरे शब्द एकाच अर्थाने योजलेले दिसतात. भगवंत सांगत आहेत की जगात पूर्णपणे निर्दोष असं कर्म संभवत नाही. प्रत्येक कर्मात कोणता ना कोणता तरी दोष असतोच. जसं अग्नी म्हटलं की त्याबरोबर धूर येणारच.
त्याप्रमाणे कर्म म्हटले की त्याबरोबर कोणता तरी दोष येणारच. तेव्हा एका कर्मात दोष दिसतो म्हणून ते सोडून दुसरे कर्म आचरण्यास गेले तर त्याही कर्मात दुसरा कोणता तरी दोष असणारच. मग किती वेळा परधर्म स्वीकारणार? आणि प्रत्येक कर्म सदोष आहे म्हणून कर्माचाच त्याग केला तरी त्या कर्मत्यागातही काहीतरी दोष निघणारच. तेव्हा परधर्म स्वीकारण्यापेक्षा स्वधर्माचंच आचरण करणं उचित ठरतं. अर्जुन युद्धाख्य कर्मात स्वजनांची हत्या करावी लागत होती म्हणून तो आपला स्वधर्म सोडून परधर्म स्वीकारण्यास तयार झाला होता. त्याचा या श्लोकात भगवंतांनी निषेध केला आहे. ज्ञानदेवांनी श्लोकाचं स्पष्टीकरण करताना कर्म कोणालाही सुटत नाही या सिद्धांताला धरून युक्तिवाद केलेला आहे. स्वधर्म पाळावा व परधर्म स्वीकारू नये असा जरी नियम केला नाही तरी आत्मानुभूती येईपर्यंत कर्म तरी करावंच लागतं. कर्म करायचे म्हणजे त्याबरोबर श्रमही आलेच. आता कोणतेही कर्म करायचे म्हटले की आरंभी कष्ट जर आहेतच तर स्वधर्माप्रमाणेच कर्म का करू नयेत? अनेक समर्पक दृष्टांतांनी ते आपला सिद्धांत बळकट करतात. सरळ वाटेने जावे अथवा आड रानाने जावे, तेथे चालण्याचे श्रम हे दोन्ही ठिकाणी सारखेच आहेत, पण सरळ वाटेने मुक्कामी लवकर जाता येईल. डोक्यावरून दगडांचं ओझं वाहून न्या किंवा दशम्यांचे ओझे वाहा, दोन्ही ठिकाणी भार वाहणे तर आहेच, पण दशम्यांचे ओझे डोक्यावर घेतले तर निदान विश्रांतीच्या वेळी पोट तरी भरता येईल, त्यामुळे ते सुखावह होईल. दाणे कांडा किंवा भूस कांडा दोन्हीमध्ये कष्ट सारखेच आहेत, पण दाणे कांडले तर निदान धान्य तरी मिळेल. अन्न शिजवताना अग्नीला आहुती देण्यासाठी वा कुत्र्यासाठी शिजवलं तरी कष्ट सारखेच आहेत. मग अग्नीला आहुती देण्याकरता अन्न शिजवणं संयुक्तिक ठरत नाही का? दही घुसळा अथवा पाणी घुसळा, कष्ट समानच आहेत, पण दही घुसळले तर लोणी मिळेल. पाणी घुसळण्यात फक्त श्रमच आहेत. घाण्यात तीळ घाला अथवा वाळू घाला, घाणा फिरवण्याचे कष्ट सारखेच आहेत, पण तीळ घातले तर तेल तरी मिळेल. विस्तव फुंकून प्रज्वलित करण्यासाठी कष्ट पडतातच, धुराचा त्रास सहन करावा लागतोच. मग तो अग्नी होमाकरता प्रज्वलित करा किंवा आग लावण्यासाठी प्रज्वलित करा. पत्नी असो वा वेश्या असो, दोघींना पोसण्यात कष्ट सारखेच आहेत. मग पत्नीचेच पोषण का करू नये? वेश्येला पोसून अधर्माचरण कशाला करावं? शत्रूला पाठ दाखवली तर तो मागून वार करून मारणारच आहे, तर त्याच्याशी सामना करून पराक्रम का बरं दाखवू नये? दोन्ही ठिकाणी मृत्यूचं भय आहेच, पण शत्रूशी लढताना मृत्यू आला तर स्वर्गप्राप्ती तरी होईल. एखादी वाईट कुलातील स्त्री नवऱ्याचा मार चुकवावा म्हणून दुसऱ्याच्या घरी शिरली तर तिला तेथेही मारच खावा लागणार असेल तर नवऱ्याचं घर का सोडावं? नवऱ्याच्या घरी राहिल्यास सन्मान तरी मिळेल.
एकूण आवडते कर्म करण्यात श्रम हे आहेतच. मग विहित कर्मे करण्यास कठीण आहेत किंवा ती सदोष आहेत म्हणून सोडण्यात काय हाशील आहे? या दृष्टांतातून ज्ञानदेवाने समाज प्रबोधनही केलेले आहे. या सर्व विवेचनाचा समारोप करताना ज्ञानदेव स्वधर्माचरणाचाच स्पष्ट उपदेश करतात. तो समारोपाचा भाग आपण उद्या पाहू.